महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सप्तशृंगी गडावर पावसाचा कहर, नवरात्र उत्सवात पावसाचा खोडा, मुसळधार पावसामुळे भाविकांसह व्यावसायिकांचे प्रचंड हाल. मागील 2 दिवसांपासून मुसळधार पावसाने नाशिक जिल्ह्यासह राज्यभर हाहाकार माजवला आहे. यात पार्श्वभूमीवर 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेला सप्तशृंगीगड येथे सुरू असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवात पावसाचा मोठा अडथळा निर्माण झाला आहे. आज सातव्या माळीला सकाळपासून मुसळधार पावसामुळे गड परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना ओल्या हवामानामुळे प्रचंड अडचणींचा सामना करावा लागला. तर दुसरीकडे गडावर दुकाने व स्टॉल लावलेल्या व्यावसायिकांनाही मोठा फटका बसला आहे. व्यावसायिक आर्थिक संकटात सापडले आहेत. प्रशासनाने भाविकांना सतर्कतेचे आवाहन केले असून पुढील काही तासांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुसळधार पावसामुळे गड परिसर धुक्याच्या दुलईत गुंडाळला असून वाहन चालकांसाठी प्रवास धोकादायक ठरत आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी सप्तशृंगी गडावरील नवरात्रोत्सव भाविकांसाठी मोठा आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. मात्र यंदा मुसळधार पावसामुळे वरुण राजाचा प्रकोप असल्याची भावना व्यक्त होत असून वातावरणात चिंतेचे व उदासीनतेचे वातावरण पसरले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण आहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.